पण एक खरं आहे, आणखी आगे आगे लय मजा आहे. तुम्ही असे पोरं धरून नेत राहा आम्हाला, सहकारी आमचे हे तुम्हाला वाटलं भेतेन हे होईल, इतकी लाट झाली, सुप्त लाट म्हणते तिला, कळत असलं तर. असाल आपण खरे गृहमंत्री तर सुप्त लाट म्हणते तिला. ही लाट कोणाला कळत नाही, पण साफसफाईच करते. आणि तुम्ही हे जे डाव सुरू केलेत, पोरं गुती बसून ठुई घाबरते, घाबरत नाहीत, उलट ते माघारी म्हणायला लागले. आता जाऊ द्याच, आता येव बोललं आणि तेव बोलिलं. परत फडणवीस साहेब महिलांचा सुद्धा वापर करायला लागले आता. भाजपाच्या रुमाला घालून ये, कुटाने कर, करायला लाव, हे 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 डाव तुम्हाला लय मागात पडत. तेवढे एका डावामुळे राज्यातल्या पुऱ्या महिला एक झाल्यात. आमच्या आम्हाला माहिती आहे आम्हाला काय फोन येतात, तुम्हाला काय माहिती सागर बंगल्यावर बसून काय फोन येतात आम्हाला माहिती. हो, काल तर एक पोरग आमचं असं म्हणलंय, म्हणजे एस पी साहेब सांगतो जालन्याचे, मी जबाबदार तुम्हाला धरणार आहे. हा, डीवायएसपी ला आणि या गोंदीच्या पी आयला. त्यातलं एक पोरग असं म्हणलंय, मी एवढा कदरलोय म्हणे, मी काही केलेलं नाही, मी घेत असतो फाशी मग. हा, तर गृहमंत्र्यासह सगळ्यावर गुन्हे दाखल करील त्याने जर काही केलं तर. हा, पुऱ्यावर पुरं राज्य रस्त्यावर उतरेल. मग तुम्ही जर जाणून बुजून असं पोराला बोलून घेऊन त्रास द्यायला लागले, ते वैतागून म्हणलंय तसं डीवायएसपी ला सुद्धा म्हणलंय तोंडावर, जर काय कदाचित असं काही झालं पुन्हा राज्य उभा करील. हा, ध्यानात ठेवा, माझा जर एक माणूस कामातून गेला ना तर गृहमंत्र्यापासून कोणाला सोडणार नाही. कारण तुम्ही रोज बोलून घेता विनायकराम पोराला, काम नसताना तिथं दिवसभर बसून होताय. वैताग देऊ नका. हा,
दादा, आता तुमची यासाठी चौकशी होणार आहे. या चौकशी दरम्यान तुमचा फोन सुद्धा टॅप होईल असं वाटतंय का तुम्हाला? किंवा मग आधीपासून टॅपिंग चालू आहे का असं तुम्ही म- मागे पण अनेक वेळा बोलले होते, ट्रॅप आहे, ट्रॅप आहे.
मागत टाकला असेल त्यांनी. आणि माझ्या मोबाईलवर हाय काय हाय काय दी मराठ्याला आरक्षण, दी मराठ्याला आरक्षण, दुसरं काय तू फोनच नाही काही काही घे. मला जर कोणी म्हणलं ना तो नार्को टेस्ट करायची, म्हणजे त्या याच्यातच, त्या एस आय टीतच ते ते काय करून चिटकायच्या आधीच मशीनच म्हणून याच्या मागून नाही, ते मशीनच म्हणून बळच तिकडच, ह्या पठ्ठ्याच्या मागं कोणीच नाही, बेतच नाही. मी तर वाट बघतो असं घरात पडेन का हो? एक माणूस की म्हणून बोलतो, माग काय असलं ना, आणि मग ते बाहेर यायचं म्हणलं माणूस म्हणून सटके गुंडळे गाबा सटक कुंकड तरी लांब. आम्ही वाट दवाखान्यात बघतो, इथं बघतो, आणि आता जनते येते उद्यापासून कुठे या नसतं मला फोन करून बोलवा, आलोच तुमच्या ऑफिसला, तुमची म्हणता त्याच्यात तयारी मी, तुम्ही फक्त मला मध्ये टाका.
नार्को टेस्ट नार्को टेस्ट करायला पण तयार.
आणि नार्को टेस्ट तर ते मग तेच म्हणलं ना, ते ते जर म्हणलं न्यायचं आता नार्को टेस्टला आणि त्याला बुच्चन बसा चौकून, ते बुच्चन बसायच्या आधीच मशीन म्हणून याच्या मागून नाही, याच्या मागून नाही, याच्या मागून नाही.